आज आम्ही पत्रकार परिषद घेऊन इतकेच असा की आमचा जो दिपोत्सव असला अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेक जा निसर्गाच्या काही पावस पावसाची हे चालूच असा आणि पुढे पाणी चार पाच दीस पावस असा त्या कारणान आमचा दिपोत्सव असा तो आठ नोव्हेंबर आणि नऊ नोव्हेंबरात दोलेलो असा जेणेकरून हे लोकांना दिपोत्सव जाता व मोठ्या प्रमाणात उत्सव जाता कारण ज्या अख्ख्या गोयभरातल्या लोक हर उपस्थित रावतात त्याचा आस्वाद घेतात त्या खात लोकांना लोकांना अडचण जाऊन पावना प्रत्येक स्पर्धकांनी भाग घेतले तर कंदील स्पर्धा असा रांगोळी स्पर्धा असा फळ स्पर्धा असा हे स्पर्धा असतात त्या स्पर्धकांनी जर कलाकारांनी जर ते आपल्या नाकाशकंदील लाडलो आणि पाऊस पडणार सगळे ती कला फुकट केल्या सगळे व्यर्थ जातात जेणेकरून लाईट हिंग लाईटीचा प्रॉब्लम पाऊस पडत लाईटी प्रॉब्लम जाता निर्णय घेतलो की आज दिवस जो तो आठ आणि नऊ तारखेक दौरला या एक निवेदन करता की आज आणि एकोणतीस तारखे अठ्ठावीस तारखे जाऊन आणि दहा दिसतात ते कोणी जर स्पर्धा खाली भाग घेऊ ना आणि एक पुढे रिक्वेस्ट आहे की त्या स्पर्धेत भाग घ्या आणि स्पर्धा भाग घ्या तुमची जी कला आज आकाश कंजेल स्पर्धा रांगोळी स्पर्धा तुम्ही आणि भाग घेऊ हो आणि जेणेकरून आम्ही वर्षाच्या वर्षात दोन वेळी तिसरे वर्ष्या वर्षात का कार्यक्रम खूप दौलेले असतात तुमका खबर दोन दिवस आठ आधी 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 तारखे आणि संगीतचा कार्यक्रम दौलेलो असा अक्षय नाईक गायक असा समीक्षा भोटे आता ऑर्गन शिवानंद दाभोरकर असा डब्लू आदित्य तारी असा असे म्हणून जेणेकरून आम्ही आर्टिस्ट किंवा त्या दिवसा लाईटिंग सगळे दिडी जाता बांधाचे बांध असा पण थंड रेडी जातात आणि त्या दिवसा काहीच नसतं खातीर तो। तो तो आध आध ते खातीर लाईटी एक ते लाईटीचा एक लोकांनी पहिल्या दिसा एक कार्यक्रम कसं जावचो म्हणून आम्ही तो डिसिजन घेऊन आदल्या दिवस आठ तारखे प्रोग्राम ते खातीर जेणे करून आम्ही आणि लोकांनी आवाहन जातं ह्या लोक जाता लोकांक खूप त्याचं आस्वाद कार्यक्रम स्वरूप जे असले ते आठ तारीख शेनवारा दिसा गोमंतकीय कलाकारांचा गायनाचो कार्यक्रम असतो जो साडे सात जातलो ओके आणि नऊ तारखेक आयतारा दीस जो कार्यक्रम असा भरगच्च कार्यक्रम असा हा तुम्हाला सुरवातेक सांगल्याप्रमाणे हो कार्यक्रम खास असा खास इतल्यासाठी की तीन वर्सांच्या भरग्यापासून सत्तर अंशी वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकापर्यंत सगळ्या लोकांचा कलाकारांचा आम्ही आसपाव केल्लो के आयतारा दीस नऊ तारखेक वेशभूषा स्पर्धा जातली पेडणे तालुका मर्यादित तेथून सहभागी जातात तीन ते सहा वयोगटातले भगे तीन वर्षांचे भगे हो ज्युनियर गट आणि जुनियरच गट पण दुसरा जो गट असा सात ते पंधरा वर्षाच्या वयोगटात म्हणजे ही स्पर्धा सांजे वरच्या सुरू झाली आणि सातां दीपोत्सवच्या उद्घाटन कार्यक्रम झाला उद्घाटनचा कार्यक्रम झाल्यानंतर पहिल्यांदा आमच्या अनेक महिलांचे गट वेगवेगळे कला ते जपतात आमच्या संस्कृतीचे खऱ्या आमच्या महिला भगिनी रक्षण करतात तर त्यांचे वेगवेगळे लोकनृत्य सादर जातले तसेच आमच्या पेडणे तालुक्यात काही स्कूल्स असतात डान्सिंग क्लासिस घेऊ क्लासिकल नृत्य शिकोवचे किंवा नाट्याचे क्लासी असतात त्यांना प्लॅटफॉर्म दिल्लो असा त्यांचे कार्यक्रम जातले हे सगळे कार्यक्रम जातले आणि त्यानंतर शेवटी म्हणजे डो साडे नऊच्या दरम्यान आणि एक भव्य असं नृत्य आणि संगीतचा कार्यक्रम जातो तर हे जे स्पर्धा वेगवेगळे असतात हेतून जे स्पर्धक असतात त्यांची आम्ही अठ्ठावीस तारीख पासून कार्यक्रम सुरू जाता म्हणून सव्वीस तारीख आज एंट्री दिवप निमाणी तारीख आहे तर आता कार्यक्रम पुढे गेल्यामुळे आ, सहा तारीख पर्यंत सुद्धा आमच्याकडे एंट्री येईल आठ तारखे कार्यक्रम सुद्धा तर आम्ही तेस <coughs> हो, तो आणि तसेच त्याचप्रमाणे सांग वेगवेगळे कला या आम्ही सादर करतले प्रकाश योजना भव्य ओके तर अशे तर कार्यक्रम लागलो तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची अपेक्षा असा